राज्यातील शासकीय रुग्णालयांमधील संपूर्ण मोफत उपचारांची योजना अवघ्या अडीच वर्षात मागे घेण्यात आली असून आरोग्य विभागाने उपचारांसाठी नवीन शुल्क दर लागू केले. या संदर्भातील शासन निर्णय नुकताच जारी करण्यात आला. या निर्णयानुसार ओपीडी तपासण्यांपासून विविध तपासण्या, शस्त्रक्रिया, आयसीयू, डायलिसिस, रुग्णवाहिका आदी सेवांसाठी निश्चित शुल्क आकारले जाणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य, गोरगरीब आणि निराधार रुग्णांवर आर्थिक भार वाढल्याची चिंता आता व्यक्त केली जाते. तर नेमके दर काय वाढले, पूर्वीचे दर काय होते, याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ.
नमस्कार, मी डॉक्टर रोहित बोरकर, अध्यक्ष Satyashiv global foundation, first aid doctor association. मुख्याने आता आपण बघत आहोत की राज्याचा आणि दे-, देशाचा जो अर्थसंकल्प मांडण्यात आला त्याच्यामध्ये आता बरेच जे रेट आहेत ते चेंज झालेले आहेत आणि काही शस्त्रक्रिया असतील आणि ओ पी डी दर असतील त्याच्यामध्ये बदल केले. आणि साहजिकरित्या पूर्वी आपलं जे आरोग्य बजेट आहे खूप चांगल्या प्रकारे मागच्या दोन तीन वर्षामध्ये बघितलं आहे आणि हे दर खरंच स-, सर्वसामान्य निराधार लोक आणि जे गोरगरीब आहेत त्यांना परवडणारे नाही ते, कारण असा एक घटक असतो की जो वंचित घटक असतो त्याला आपण ह्या याच्यामध्ये समावेश करणे फार चुकीचं आहे. त्यामुळं राज्यांनी जे काही आता हे नवीन धोरण आब-, अर्थसंकल्पामध्ये ठेवलेलं आहे ते फार धोकादायकच असणार आहे. सो आपण राज्याचे दर आहेत ते कमी करावे आणि जे काही निराधार लोक आहेत त्यांना मोफत करावं वगैरे. आणि ओपीडीचा विषय जर घेतला असा आपण तर ग्रामीण भागातले जे प्राथमिक केंद्र आहेत त्या ठिकाणी फ्री ठेवलं तरी चालते. शहरी भागात आपण असंही दहा रुपये वीस रुपये ओपीडीचे दर पूर्वीपासूनच घेत आलो. आणि एम आर आय असेल, सिटी स्कॅन असेल, जर आपण एवढे तीनशे रुपये पाचशे रुपये दर घ्यायला लागलो तर जे सा-, प्रामुख्याने काही संस्था फाउंडेशन काम करतात त्यांचे पण दर हेच आहेत. मग याच्यात मिळतं काय, म्हणजे शासन एवढं आर्थिक संकटात कसं का आलेलं आहे? त्यामुळे माझं एक म्हणणं आहे की शासनाने ह्या गोष्टीमध्ये अजून थोडासा बदल करून जे निराधार आहेत, गोरगरीब आहेत आणि गरजू आहेत त्यांना हे मोफतच ठेवावे, ओपीडीचे दर असेल किंवा शस्त्रक्रिया. आणि प्रामुख्याने त्यांनी एक मेन्शन केलं की सांधे म्हणजे गुडघेदुखी. आता स-, बा-, महाराष्ट्रामध्ये बरेच ज्येष्ठ नागरिक आहेत पन्नास वर्षाच्या पुढचे, त्यांना तर शंभर टक्के गुडघे सांध्याचा प्रॉब्लेम असतोच वगैरे. सो त्याचा विचार तुम्ही असं जर चा-, चाळीस हजार रुपये ब-, त्याला घेतात फी वगैरे, ते बरोबर नाही आहे. त्यामुळे ते पण तुम्ही मोफत कसं होईल ते बघायला पाहिजेत. असेही बऱ्याच योजनेमध्ये ते बसतात. मग तुम्ही योजना बंद करत असाल तर तुमचं ध्येय काय आहे? सो एवढा मोठा अर्थसंकल्प आपण जेव्हा बांधतो एखाद्या याच्या, एखाद्या घटकावर, त्यातलं अन्न, पाणी, निवारा आणि आरोग्य, तर आरोग्य हा मूलभूत घटक आहे. सो राज्य सरकारने जो हा अर्थसंकल्प केलेला आहे तर तो मला वाटते त्याच्यामध्ये अजून चेंज करून ते कसं कमी करता येईल त्याचा विचार त्यांनी करावा. आता पूर्वीच्या दरामध्ये आपण जर बोललो तर ज्यांनी एम आर आयचे दर अठराशे रुपये केले तर प्रामुख्याने एम आर आय हे पाचशे ते आठशे रुपयाच्या दरम्यान करायला काही हरकत नाहीये.
C T scan असेल ते दोनशे तीनशे रुपये आणि एक्सरे शंभर रुपयाच्यापर्यंत ठीक आहे वगैरे. आता आम्ही स सर्व सरकारच्या सोबत ज्या काही फाउंडेशन ट्रस्ट आहेत, आम्ही जवळपास एक रुपया, दहा रुपये, वीस रुपये किंवा पन्नास रुपयापर्यंत दर घेत असतो वगैरे. सो आम्ही त्यांच्यासोबत आहोत. पण तुम्ही जे हे दर वाढवले तर ते खरंच न परवडणारे आहे. समजा एखादा निराधार आजी किंवा आजोबा असेल तर त्यांना हे अठराशे रुपये कुठून आणायचे? प्रामुख्याने त्यांना दोन हजार रुपये संजय गांधी निराधार योजना किंवा कुठून तरी मिळतात, पण त्यांचा इतर खर्च कसा भागेल ह्या गोष्टीचा आपण बघायला पाहिजे. ज्यांना मुलं मुलं वगैरे आहेत किंवा बाहेर गेले किंवा त्यांना कोणाचा आधारच नाहीये, तर ह्यांचा विचार सरकारने करायला पाहिजेत. आणि जे काही टेस्ट असतील त्या टेस्ट फ्री ऑफ कॉस्ट करायला पाहिजेत. त्याला पंधरा रुपये वीस रुपये हा दर खरंच लागून काही उपयोग नाहीये. त्या सर्व टेस्ट, मूलभूत ज्या टेस्ट आहेत, जे हिमोग्लोबिन असेल किंवा कॅल्शियम असेल किंवा छोट्या मोठ्या टेस्ट, त्या सर्व तुम्ही फ्री करायला हव्यात. आणि बाकीच्या ज्या स्पेशल टेस्ट आहेत त्याच्यामध्ये निश्चित थोडेफार दर घ्यायला काही हरकत नाही, पण त्याच्यामध्ये पण तुम्ही एकशे साठ रुपये दोनशे रुपये घेणं हे पण मला काही वाटत नाही. कारण खाजगी लॅब त्या आज डिस्काउंट देऊन तुम्हाला वीस रुपयामध्ये, तीस रुपयामध्ये, पन्नास रुपयामध्ये टेस्ट करतात, तर त्याच लेवलला आपण सरकारी जर योजना देत असेल तर मग दोघांमधला डिफरन्स काय राहील? सो प्रामुख्याने सरकारने ह्या गोष्टीकडे गांभीर्याने बघायला हवं आणि तुम्ही ह्यामध्ये पण कमी करायला हवेत.
ओपीडी दरासह तपासण्यांच्या दरांमध्ये देखील वाढ करण्यात आली. एमआरआय स्कॅनसाठी सोळाशे रुपये शुल्क आकारले जाणार असून यापूर्वी हे दर बाराशे रुपये होते. डोक्याच्या सिटी स्कॅनसाठी तीनशे तर मणका व मान छातीच्या सिटी स्कॅनसाठी चारशे रुपये शुल्क आकारण्यात येणार आहेत. या तपासण्यांचे दर पूर्वी तुलनेने कमी होते. हिमोग्लोबिन, टीएलसी, डीएलसी, रक्तगट, लघवी तपासणीसह प्रत्येक रक्त तपासणीसाठी पंधरा रुपये शुल्क आकारले जाणार आहे. भूल देऊन करण्यात येणाऱ्या लहान मोठ्या शस्त्रक्रियांसाठी साठ ते एकशे साठ रुपये शुल्क आकार निश्चित करण्यात आले आहेत. यापूर्वी हे सर्व उपचार मोफत होते, मात्र आता या सवलती कायम राहणार की नाही याबाबत आता संभ्रम निर्माण होतं. गंभीर रुग्णांसाठी आयसीयू सेवेसाठी दररोज शंभर रुपये शुल्क आकारले जाणार असून यापूर्वी हे शुल्क पन्नास रुपये होते. आपण जर पाहिलं तर या नव्या निर्णयामुळे आरोग्य सेवेतील खर्च वाढून सर्वसामान्य रुग्णांवर आता आर्थिक ताण येण्याची शक्यता व्यक्त केली जाते. गोरगरीब व निराधार रुग्णांसाठी या सेवा मोफत ठेवण्याची गरज असल्याचे मत आता तज्ज्ञ व्यक्त करतायत. Prachi Kedari, news eighteen local, Pune.